मांडवा जेट्टीवरील प्लास्टरला गळती लागली. लोखंडी सळई गंजलेले आहेत. मांडवा जेट्टीची तात्काळ सुधारणा करण्याची मागणी केली जाते. तात्काळ दुरुस्ती न झाल्यास मोठ्या दुर्घटनेची शक्यता आहे.
नक्कीच मी Raigad च्या अलिबाग मांडवा जेटी या ठिकाणी उभा आहे. आपण पाहू शकतो याच जेटीवरती जे काही प्रवासी ये जा करतात, या जेटीची जो हा जो पोल आहे याच्यातलं संपूर्ण निकृष्ट होऊन यातला जो सिमेंट स्टील वगैरे आहे तो बाहेर पडला. आपण पाहिलं त्या जो काही प्लेअर उभा आहे याच्यावर हजारो नागरिक प्रवासी हे ये जा करत असतात. अशातच या जो पूल हा आस्ते आस्ते नादुरुस्त होत आला. आपण पाहिलं तर हे हा एक पूल असून आणखी अनेक जे पूल आहे तिथले त्या पोलांसुद्धा जे प्लेअर उभे आहेत लोखंडी आणि सिमेंट आहे त्यातले सिमेंटचे पापुत्रे सुद्धा संपूर्ण बाहेर जाताना आपल्याला पाहावयास मिळत होते. एकंदरीत पाहिलं तर हा बराच जुना जेटी असल्याकारणाने या ठिकाणी जी काही आता जी दुरवस्था होत चाललेली आहे ती आपण आपण समोर प्रत्यक्ष पाहू शकता. त्याचबरोबर इथे हजारो नागरिक हे सकाळपासून प्रवासी जे आहेत ते बोटीने आणि प्रायव्हेट बोटीने हे प्रवास करत असतात. आपण एकंदरीत पाहिलं तर आत्ताच काल या बैठकीनंतर हे बातमी आल्यानंतर त्याच्यामध्ये नितेश राणेंनी एक शासनाचं काम करण्याचे आदेश दिले, परंतु शासन अजून किती वाढ बघतो, कितपर्यंत या काम काम कधीपर्यंत होईल याची अद्याप तरी शाश्वती कोणालाही नाही. त्यामुळे प्रशासनाने इथली जी काही स्थानिक जी जीवाशी खेळ होतो की काय हे दादा आपण बोललं बोललं तरी चालेल की एखादी पाहिलं या ठिकाणी दिवस रात्र जे प्रवासी आहेत हे बोटीने ये जा करत असतात, परंतु हा जो जेटी आहे ही जेटी आता नादुरुस्त होत चाललेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर या जेटीचं काम व्हावं अशीच या इथल्या नागरिकांचा सांगण्याचं तात्पर्य येत समोर येत आहे. त्यामुळे प्रशासनाने काम धीरे न करता लवकरात लवकर ही जेटी पूर्ण करावी हेच प्रत्येक या ज्या प्रवास करणाऱ्या बोटीचे नागरिक आहेत किंवा इथले प्रवासी यांची अपेक्षा. Pudhari news, Sagar Jain, Raigad.